नमस्कार. श्यामची आई या कथासंग्रहातील आजची आपली कथा रात्र 35वी, आईचे चिंतामय जीवन. ही कथा आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी औंध संस्थानात शिकावयास गेलो होतो, परंतु तेथून माझी उचलबांगडी देवाला करावायची होती. मी तेथे कसे तरी दिवस काढत होतो ते मी सांगत बसत नाही, कारण साऱ्याच गरिबांना तसे दिवस काढावे लागतात. मला माझ्या आईच्या आठवणी सांगायच्या आहेत. त्या आठवणीपुरता माझा जो संबंध येईल तो मात्र मला सांगणे भाग आहे. पुण्यास माझ्या मावशीजवळ माझा सर्वात धाकटा भाऊ सदानंद होता. पूर्वीचा यशवंत आता पुन्हा आईच्या पोटी आला असे आम्हा सर्वांना वाटत असे. परंतु प्लेगमध्ये पुण्यास एकाएकी सदानंद आम्हाला सोडून गेला. दत्तगुरू दत्तगुरू म्हणत तो गेला. ते पहा, मला बोलावत आहेत, मी जातो असे म्हणत सदानंद निघून गेला. मी औंधला होतो. तेथेही प्लेग सुरू होता. एक सोन्यासारखा मुलगा गेला व दुसरा दूर तिकडे एकटा. तेथेही प्लेग आहे हे ऐकून माझ्या आईचा जीव खालीवर होत होता. सदानंदाचे दुःख ताजे होते. किती दिवस झाले तरी तिच्या डोळ्याचे पाणी खळेना. परंतु ते दुःख कमी होत आहे तो तिला माझी चिंता जाळू लागली. चिंतामय तिचे जीवन झाले होते. प्लेगमुळे औंधची शाळा बंद झाली. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी निघून जावे असे सांगण्यात आले. मी कोठे जाणार? पैसे तरी जवळ कोठे होते? मी माझ्याजवळची घोंगडी विकली, काही चांगली पुस्तके विकली. 5 रुपये जमा झाले व पुन्हा औंध सोडून मी निघालो. 2-3 महिने शाळा बंद राहील असा अंदाज होता. मी हर्णे बंदरात उतरलो. गाडी ठरवून पालगडाला आलो. पहाटेच्या वेळेस मी गाडीतून उतरलो. आजूबाजूला भोपाळ्या वेदपठण ऐकू येत होते. मी भाडे देऊन माझ्या कवाडात शिरलो. मला वाईट वाटत होते, कारण मला पाहिल्यावर आईला धाकट्या भावाची पुन्हा आठवण येईल आणि ती रडेल अशी भीती वाटत होती. हळूहळू मी अंगणात आलो. अंगणातून ओटीवर आलो. घरात आई ताक करत होती. ताक करताना शांतपणे कृष्णाचे गाणं म्हणत होती. गोड मधुर प्रेमळ गाणे. गोकुळास खाशी तू दही दूध लोणी, परब्रह्म होताशी तू नेने परी कोणी. एक राधा मात्र झाली वेडी तुझ्यासाठी, पूर्णपणे झाली म्हणे देवा तुझी भेटी, पूर्णपणे झाली म्हणे देवा तुझी भेटी. हे गाणे म्हणत होती. मी ओटीवर ते गाणे ऐकतच उभा राहिलो. दार लोटण्याचे धैर्य होईना.
परंतु किती वेळ उभा राहणार? शेवटी दारावर थाप मारली. कोण? आईने विचारले. मी श्याम, असे उत्तर दिले. श्याम आला रे माझा बाळ, आले हो, असे म्हणत लगबगीने येऊन आईने दार उघडले. आईने मला पोटाशी धरले. देवांना नमस्कार कर, मी त्यांना गूळ ठेवते हो. आधी बस. किती रे तुझ्या वाटेकडे डोळे लावले होते. त्याला देवानं नेलं. म्हटले दुसरा दृष्टीस पडतो की नाही. असे म्हणताना आईचा कंठ भरून आला. मीही रडू लागलो. वडील शौचास गेले होते. ते अंगणात येताच आई पुढे होऊन म्हणाली, म्हटलं श्याम आला हो आपला, आत्ताच आला. ते पाय धुवून घरात आले. मी त्यांना नमस्कार केला. श्याम, गणपतीवर आवर्तने करीत होतो, आलास शेवटी. खुशाल आहेस ना? सदानंद गेला, असे म्हणून त्यांनी डोळ्याला उपरणे लावले. निज जरा अंथरुणावर, बाहेर थंडी आहे, आई मला म्हणाली. मी कपडे काढले, चूळ भरून आईच्या अंथरुणावर निजलो. आईची चौघडी अंगावर घेतली. ती चौघडी नसून जणू आईचे प्रेमच मी पांघरले होते. मी जणू आईजवळ तिच्या खुशीतच निजलो आहे असे मला वाटत होते. त्या दिवसाचे ते पहाटेचे आईच्या अंथरुणावर निजणे, तिच्या पांघरुणात निजणे, ते अजूनही मला आठवते. कितीतरी वेळा रात्री अंथरुणात असताना मी माझ्या आईच्या खुशीत आहे हा विचार करीत असतो. ही भावना माझ्या जीवनात भरलेली आहे. आईचे हात माझ्याभोवती आहेत असे कितीदा तरी मला वाटते व मी गहिवरतो. घरी येऊन नव्याचा जुना झालो. धाकटा पुरुषोत्तम घरातील गावातील हकीकत सांगत होता. मी त्याला माझ्या गोष्टी सांगत होतो. औंधला कवटाच्या फळाच्या बाबतीत माझी फजिती कशी झाली तेही त्याला मी सांगितले. कोकणामध्ये कोंबडीच्या अंड्याला कवट म्हणतात. कोकणात कवटाची फळं नाहीत. औंधला एक मित्र मला म्हणाला, तुला कवट आवडते रे? मी त्याच्यावर संतापलो. माझे मित्र त्याला हसले. औंधला तळ्यात एक दिवस मी कसा बुडत होतो, तेथील यमाईचे देऊळ, रानातील मोर सारे मी त्याला सांगत होतो. पुरुषोत्तमही कोणी पाटीलवाडीचा मनुष्य पसाऱ्याला गेला असता साप चावून कसा मेला, कोणाची गाय चरताना पान लावून कशी मेली याही गोष्टी तो मला सांगत होता. आता जवळजवळ महिना होऊन गेला तरी औंधची शाळा अजून उघडली नव्हती. माझ्या वडिलांना मात्र ते खरे वाटेना. तिकडे माझे जमत नाही म्हणून मी हात हलवत परत आलो असे त्यांना वाटू लागले. अशी शंका त्यांच्या मनात दृढावत होती. एके दिवशी रात्री पुरुषोत्तमाजवळ गोष्टी बोलत मी अंथरुणावर पडलो होतो. दोघे भाऊ प्रेमाने एका अंथरुणात निजून बोलत होतो. एकमेकाच्या अंगावर आम्ही प्रेमाने हात ठेवले होते. गोष्टी ऐकता ऐकता पुरुषोत्तम झोपला व मलाही झोप लागली.
परंतु एकदम दचकून जागा झालो. कोठून तरी उंचावरून पडलो असे स्वप्नात पाहिले आणि मी जागा झालो. तेव्हा माझ्या कानावर पुढील संवाद ऐकू आला. आई गोवाऱ्या निशीत होती. दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी चाललेली होती. वडीलही गोवाऱ्या निवडीत होते. हाताने काम चालले होते व उभयता बोलत होते. त्याच्याने तिकडे शिकणे होत नसेल म्हणून तो आला. प्लेगची सबब सापडली. अजून का शाळा उघडली नसेल असे वडील म्हणत होते. तो खोटे का बोलेल? त्याला तिकडे हाल काढावे लागतात तरी तो परत जाणार आहे. येथे फुकट खायला काही तो राहायचा नाही आणि मी राहू देणार नाही, असे आई माझी बाजू घेऊन बोलत होती. त्यावेळेस तो गोपाळ पटवर्धन रेल्वेत लावून देणार होता. बरे झाले असते. या दिवसात नोकरी तरी कुठे आहे? परंतु तुम्हा मायलेकरांना पसंत पडले नाही, वडील पुन्हा म्हणाले. पण इतक्यात त्याला नोकरी करायची नाही. तो शिकेल. तो येथून जाईल हो. तो घरबशा होणार नाही. खायला काळ व भुईला भार होणार नाही, आई म्हणाली. तुला तुझी मुले नेहमी चांगलीच वाटतात. शेवटी माझेच खरे होईल. तिकडे जमत नसेल म्हणून तो आला. एक दिवस बिंग बाहेर पडेल. वडील आपलेच म्हणणे पुढे चालवीत होते. शेवटी माझ्याने राहावेना. मी अंथरुणात उठून बसलो आणि म्हणालो, भाऊ, मी काही चोरून ऐकत नव्हतो. मी एकदम जागा झालो. तुमचे म्हणणे ऐकले. मी उद्याच येथून जातो. मग औंधला प्लेग असो वा नसो, माझ्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर मी येथे कशाला राहू? मी केवळ खाण्यासाठी व माशामारीत बसण्यासाठी येथे आले नाही आहे. प्लेग होता तरी मी तिथंच राहणार होतो, जाण्यायेण्याचा खर्च नको म्हणून. परंतु परगावच्या विद्यार्थ्यास तेथे राहू देत ना, म्हणून आलो. मी उद्याच जातो आई, उद्याच मी निघतो. त्यांचे नको रे म्हणणे मनावर घेऊ. तिकडचा प्लेग थांबू दे, मग जा हो श्याम. माझे वेडीचे ऐक. आई म्हणाली. मी थांबणार नाही. उद्या येथून माझी रवानगी कर. भाऊ, पुन्हा एकदा 10 रुपये तुमच्याजवळ मागितले पाहिजेत. तेवढे कृपा करून द्या. आई, चिंता करू नको. देव तारी त्याला कोण मारी? ज्याला जगवायचेच आहे त्याला तो रोगाच्या भर साथीतही जगवील, अफाट समुद्रातही तारील. मी म्हणालो. तू तरी त्यांचाच ना मुलगा. तुझा लहानपणाचा हट्टी स्वभाव थोडाच जाईल. जा बाबांनो, कोठेही खुशाल राहा म्हणजे झाले. माझे मेलीचे डोळे देव का मिटत नाही काही समजत नाही.
चांगली सोन्यासारखी पोरे नेतो, आम्हाला रडवायला राखतो, असे म्हणत आई रडू लागली. रात्र गेली व दिवस उजाडला. मी आईला म्हटले, माझे जाण्याचे ठरले आहे. आज नाही तर महिन्याभराने जावेच लागणार ना? तू परवानगी दे. शेवटी आईने संमती दिली. दुसऱ्यावर स्वतःची इच्छा ती लादत नसे. शरणागती हेच तिचे बळ होते. तिने कसलाच हेका धरला नाही. तिचे प्रेम बांधणारे नव्हते, मोकळीक देणारे होते, स्वातंत्र्य देणारे होते. वडिलांवर रागावून मी परत जावयास निघालो. आईला रडे आवरेना. एक पोटचा गोळा प्लेगने बळी घेतला होता. दुसरा प्लेगमध्ये उडी घ्यायला चालला होता. परंतु ती तरी काय करणार? बाप लेकांच्या झगड्यात ती गाय मात्र रडविली जात होती. मी आईच्या पाया पडलो. वडिलांचे पाय धरले. उभयतांचे आशीर्वाद घेऊन मी निघालो. अभागी श्याम आईचे न ऐकता निघाला. मी गाडीत बसलो. गड्यांनो, आईचे तेच शेवटचे पार्थिव दर्शन. त्यानंतर माझी आई जिवंत माझ्या दृष्टीस पडली नाही. तिची भस्ममय मूर्तीच शेवटी स्मशानात मी पाहिली. आईला मी त्यावेळेस कायमची सोडीत आहे, तिचे अमृतमय शब्द शेवटचे ऐकत आहे, अशी मला कल्पनाही नव्हती. परंतु मानवी आशा विरुद्ध देवाची इच्छा हे कठोर सत्य मला अनुभवायचे होते, दुसरे काय?